नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी अगं तुम्ही कुठे आहात? कारण आता शरू म्हणत होती की तू नानांना शोधण्यासाठी अवंतिकाला घेऊन पनवेलमध्ये गेली आहेस. तर आता जानकी म्हणते की हो ऋषिकेश, मी अवंतिकाला घेऊन पनवेलमध्येच आली आहे. ऋषिकेश विचारतो, परंतु जानकी, नाना पनवेलमध्ये आहेत हे तुला कसं कळालं? तर आता जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, मला सायलीचा फोन आला होता. सायलीच्या गाडीच्या डिकीमध्ये एक संकेत लिहिलेला होता, मी नानासाहेब रणदिवे, मला मदत करा आणि म्हणूनच नानांचा शोध घेण्यासाठी आम्ही पनवेलमध्ये आलो आहोत. मला सायलीने एक लोकेशन पाठवलं आहे आणि त्याच लोकेशनवर आम्ही नानांना शोधण्यासाठी आलो आहोत. हे ऐकल्यानंतर ऋषिकेश आणि सौमित्राला खूप आनंद झालेला असतो. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे आपले नाना? तर आता जानकी म्हणते, हो ऋषिकेश, आपले नाना जिवंत आहेत आणि आता तर आम्ही त्यांना शोधणारच आहोत. तर त्यानंतर आता ऋषिकेश म्हणू लागतो, परंतु तुम्ही एक काम करा ना, तुम्ही जिथे आहात ते लोकेशन पाठवा, आम्ही आताच त्या ठिकाणी येत आहोत. तर आता सौमित्र ऋषिकेशला म्हणू लागतो, नाही दादा, तू नाही जाऊ शकत. ऋषिकेश म्हणतो, नाही, जानकी आणि अवंतिका नानांना शोधण्यासाठी गेले आहेत, मलासुद्धा जायचं आहे. सौमित्र म्हणू लागतो, नाही दादा, पोलीस काय म्हणाले पाहिलंयस ना, जोपर्यंत खुनाचा निकाल लागत नाही तोपर्यंत तू गावाबाहेर जाऊ शकत नाही. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश प्लीज तुम्ही हट्ट करू नका. ऋषिकेश म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्याचं लोकेशन तरी पाठवाल ना? तर अवंतिका म्हणते, हो दादा, आम्ही लोकेशन पाठवतो. तर त्यानंतर आता ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी आणि अवंतिका तुम्ही स्वतःची काळजी घ्या, कारण तिथे काहीही घडू शकतं. तर अवंतिका म्हणते, दादा तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही एकमेकींची नक्कीच काळजी घेऊ. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेश फोन ठेवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऋषिकेशला सौमित्र म्हणू लागतो, दादा परंतु नानांना पनवेलमध्ये कोण घेऊन जाईल? ऋषिकेश म्हणतो, एक व्यक्ती आहे. तर सौमित्र विचारतो, दादा कोण आहे ती व्यक्ती? आता ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, महिपत शिकरे. आता हे ऐकल्यानंतर सौमित्राला तर धक्काच बसतो. सौमित्र म्हणतो, दादा ही तीच व्यक्ती आहे ना जी मधुभाऊंना शोधण्यासाठी त्याच्या गुंडांना इथपर्यंत पाठवलं होतं, आपल्या घरापर्यंत आले होते. तर ऋषिकेश म्हणू लागतो, हो सौमित्र, तीच व्यक्ती आहे, महिपत शिकरे. तर सौमित्र म्हणतो, परंतु दादा महिपत शिकरेंचं आपल्या नानांनी काय वाईट केलं आहे, काय बिघडवलं आहे? ऋषिकेश म्हणतो, त्यांनी काही बिघडवलं नाही, परंतु सयाजीराव आणि महिपत शिकरे यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे की ज्याच्यामुळे महिपत शिकरेंनी सयाजीरावांना नानांना गायब करण्यासाठी मदत केली असावी. तर दुसरीकडे ऐश्वर्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता ऐश्वर्या सयाजीरावांना फोन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सयाजीराव काही फोन उचलत नाही. ऐश्वर्या म्हणते, ही जानकी जर पनवेलमध्ये पोचली आणि त्या म्हाताऱ्याला घेऊन आली तर मग मात्र माझं काही खरं नाही. राम नाम सत्य आहे, नक्कीच घडणार आहे. मी आता पनवेलमध्ये पोचूही शकत नाही, मग काय करू? दुसरीकडे जानकी आणि आता अवंतिका पनवेलमध्ये पोहोचण्यासाठी फक्त वीस किलोमीटरचं अंतर पार करायचं असतं. इकडे जानकी आणि अवंतिकाला खूप टेन्शन आलेलं असतं, काय करावं काहीच सुचत नसतं. तर दुसरीकडे ऐश्वर्याला सळो की पळो करून सोडलेलं असतं. त्यामुळे ऐश्वर्या आता सयाजीरावांना फोन करण्याचा प्रयत्न करते. आता सयाजीराव फोन उचलतात आणि विचारतात, काय झालंय तुला, एवढे फोनवर फोन का करतेस, मला महत्त्वाचं काम आहे. तर ऐश्वर्या म्हणते, तुमचं महत्त्वाचं काम नंतर करा, कुठे जायचं आहे तिथे जा, परंतु अगोदर माझं काम करा, कारण ती जानकी आता पनवेलमध्ये पोहोचली आहे. तर आता सयाजीराव विचारतात, जानकीला कसं कळालं? तर ऐश्वर्या म्हणते, हो मी ते विचारायलाच विसरले ना जानकीला, तुला कसं कळालं, तुला कोणी सांगितलं, मी जेवढं सांगितलंय ना तेवढं करा डॅड. तर आता सयाजीराव म्हणतात, बरं ठीक आहे, मी पनवेलमध्ये आताच नाकाबंदी करून घेतो. तर ऐश्वर्या म्हणते, तेवढंच का करताय, कर्फ्यू लावा, सगळं काही जमेल ते करा. अहो डॅड, तुम्हाला कळतंय का, असं सगळं करून आणि असं नाकाबंदी करून काही होणार आहे का? त्यापेक्षा त्या म्हाताऱ्यालाच त्या गोडाऊनमधून उचला. तर सयाजीराव म्हणतात, बरं ठीक आहे, मी काहीतरी करतो. असं म्हणत आता सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात, तू काळजी करू नकोस. आता ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे. असं म्हणत ऐश्वर्या फोन तर ठेवते, परंतु ऐश्वर्याला काय करावं काहीच कळत नसतं. ऐश्वर्या घाबरून गेलेली असते आणि म्हणते, ही जानकी ही जर नानांना घेऊन आली तर काय करू मी? नाही, काहीही झालं तरीसुद्धा या जानकीला नाना सापडायलाच नको. डॅडनी लवकरात लवकर यासाठी पाऊल उचलायलाच हवेत. तर दुसरीकडे ऋषिकेश आणि सौमित्र, सयाजीराव आणि महिपत शिकरे यांचा नक्की काय संबंध आहे हे शोधण्याचा प्रयत्न करत असतात. आता नेटवर सौमित्रला काही माहिती सापडते की पनवेलमध्ये नवा प्रकल्प उभा राहत आहे. जुन्या मित्रांमध्ये झाली महायुती, आता पुन्हा एकदा होत आहे दोघांमध्ये मैत्री. हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला सगळं काही लक्षात येतं. ऋषिकेश म्हणतो, याचाच अर्थ महिपत शिकरे आणि सयाजीराव विखे पाटील यांची मैत्री आहे आणि हे दोघे मिळूनच हे सर्व काही करत आहेत. सौमित्र ऋषिकेशला विचारतो, परंतु दादा हा संदर्भ कसा काय निघेल? तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, ज्या अर्थी महिपत शिकरेंनी सयाजीरावांना मदत केली त्याचप्रमाणे आता सयाजीरावांची मदत करण्यासाठी महिपत शिकरे पुढे आला असावा. तर आता सौमित्र म्हणतो, परंतु दादा आपल्याला आता काहीतरी मार्ग शोधावाच लागेल. सौमित्रला मार्ग काहीच सापडत नसतो. ऋषिकेश म्हणतो, तू एक काम कर, आता पनवेलमध्ये अवंतिकाने जे लोकेशन पाठवलं आहे त्या लोकेशनच्या आसपास महिपत शिकरेच्या नावावर कुठली जमीन आहे का, कुठलं गोडाऊन आहे का की अन्य काही आहे याचा शोध घे. तर आता सौमित्र म्हणतो, बरं दादा ठीक आहे, मी या सगळ्याचा शोध घेईनच. तर दुसरीकडे आता अवंतिका आणि जानकी ज्या ठिकाणी पोचलेले असतात तिथे लोकेशन संपलेलं असतं. अवंतिका म्हणते, जानकी वहिनी लोकेशन तर इथेच संपतंय, आपल्याला इथेच पाहावं लागेल. असा विचार करत आता अवंतिका आणि जानकी तिथेच नानांचा शोध घ्यायचा ठरवतात. तर दुसरीकडे ऋषिकेश सौमित्राला म्हणतो की आत्ताच्या आता तू नेटवर शोधून काढ की त्याच्या नावावर कुठली जमीन वगैरे आहे का. हे ऐकल्यानंतर सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, वा दादा, अरे तू किती ग्रेट आहेस, सहज मार्ग शोधलायस. असं म्हणत आता सौमित्र ती जमीन कुठे आहे का हे शोधण्याचा प्रयत्न करतो. त्याचवेळी सौमित्राला कळतं की तिथून वीस मिनिटाच्या अंतरावर महिपत शिकरेचं गोडाऊन आहे. ऋषिकेश म्हणतो, हेच ते गोडाऊन, याचाच अर्थ महिपत शिकरेने याच गोडाऊनमध्ये नानांना ठेवलं असावं. दुसरीकडे अवंतिका आणि जानकी सगळीकडे नानांना शोधण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना काहीच सापडत नसतं. अवंतिका म्हणू लागते, वहिनी हा रस्ता तर इथेच संपतोय, लोकेशनही इथेच संपलं आहे, आता पुढे काय करायचं आहे? जानकी म्हणते, ज्या अर्थी महिपत शिकरेने नानांना इथे आणलं असावं त्याच अर्थी इथे नानांना कोणी ना कोणी नक्कीच बघितलं असावं. आणि म्हणूनच अवंतिका आणि जानकी सर्वांना फोटो दाखवून नानांना पाहिलं आहेत का हे विचारत असतात, परंतु कोणीच नानांना पाहिलेलं नसतं. त्याचवेळी आता ऋषिकेश जानकीला फोन करतो आणि म्हणतो, जानकी नानांचा काही पत्ता सापडला आहे का? तर जानकी घडलेला सर्व प्रकार मग सांगते आणि म्हणते, नाही, आम्ही नानांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु इथे काहीच सापडत नाही आहे. तर अवंतिकाला आता सौमित्र म्हणू लागतो, परंतु अवी इथे आम्हाला काहीतरी सापडलं आहे. तर जानकी विचारते, काय ऋषिकेश तुम्हाला नक्की काय सापडलं आहे? ऋषिकेश म्हणतो, जानकी तुम्ही जे लोकेशन पाठवलं होतं त्याच एक्झॅक्टली वीस मिनिटाच्या अंतरावर महिपत शिकरेचं गोडाऊन आहे आणि मला असं वाटत आहे की कदाचित महिपत शिकरेंनी नानाला त्याच गोडाऊनमध्ये ठेवलं असावं. जानकी म्हणते, बरं ठीक आहे, आम्ही शोधतो, परंतु तुम्ही लोकेशन पाठवाल का? तर सौमित्र म्हणतो की हो, आत्ताच आम्ही तुम्हाला लोकेशन पाठवत आहोत. असं म्हणत आता अवंतिका आणि जानकीला सौमित्र लोकेशन पाठवतो. तर त्यानंतर आता ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी आणि अवंतिका स्वतःचा जीव धोक्यात घालून काहीही करू नका, कारण त्या गोडाऊनमध्ये कोण असणार, कुठले गुंड असणार आपल्याला काहीच माहीत नाही आहे. तुम्ही सगळं काही सावकाशपणे करा आणि हो, तुम्हाला जर काही वेगळं वाटत असेल तर तुम्ही माघार घ्या आणि पोलिसांची मदत घ्या, परंतु स्वतःच्या जीवावर बेतेल असं काहीही करू नका. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, आम्ही असं काहीही करणार नाही, आम्ही एकमेकींची काळजी घेऊच, परंतु आता नानांना घेऊनच घरी येऊ, काही झालं तरी नानांचा शोध आम्ही घेणारच. तर दुसरीकडे ऐश्वर्या मात्र इकडून तिकडे फेऱ्या मारत असते. त्याचवेळी तिथे आता सारंग येतो आणि ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या अहो काय करताय हे? तर ऐश्वर्या म्हणते, काही नाही, सकाळी मॉर्निंग वॉकला जाऊ शकली नाही ना, म्हणून जरा म्हटलं फेऱ्या मारू. असं म्हणत ऐश्वर्या सारंगशी खोटं बोलू लागते. तर सारंग विचारतो, ऐश्वर्या मी तुम्हाला काहीतरी विचारू का? म्हणजे नाही, असं सहजच. ऐश्वर्या म्हणते, बोला ना सारंग. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ज्यावेळी जानकी वहिनी म्हणाली की नाना पनवेलमध्ये आहेत आणि त्यांना शोधण्यासाठी मी जात आहे, तेव्हापासून तुम्ही अगदी चलबिचल झाला आहात, खूप घाबरला आहात. ऐश्वर्या म्हणते, नाही कुठे, मी कशाला घाबरू? तर आता सारंग म्हणतो, नाही मला तसंच वाटत आहे, कारण बघा ना, ज्यावेळी जानकी वहिनी पनवेलमध्ये नाना आहेत हे ज्यावेळी बोलली त्याचवेळी तुम्ही रूममध्ये निघून आलात आणि त्यानंतर मोठमोठ्या आवाजात, दबक्या आवाजात कोणाशी तरी बोलत होता, कोणाचा फोन होता तो? आता ऐश्वर्या सारंगवर चिडते आणि म्हणते, या घरात एक वकील कमी आहे, डिटेक्टिव्ह कमी आहे, आता तुम्ही डिटेक्टिव्ह करणार आहात का? कारण तुम्ही माझ्यावर लक्ष ठेवणार आहात का? असं म्हणत ऐश्वर्या विषय बदलण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, मला वाटलं नव्हतं सारंग की तुम्ही माझ्यावर असा लक्ष ठेवाल. सारंग म्हणतो, नाही ऐश्वर्या, अहो मी तुमच्यावर लक्ष वगैरे ठेवला नाही, परंतु आपली एक टीम आहे ना, म्हणून म्हटलं की नक्की तुम्ही कोणाला फोन केला होता हे विचारावं. तर आता ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग ते करण्यापेक्षा घरात काय चालू आहे ना त्याकडे लक्ष द्या. ती जानकी किती फसवण्याचा प्रयत्न करत आहे. आता तर म्हणे नाना पनवेलमध्ये आहेत. तर सारंग म्हणतो, कदाचित असतीलही आणि म्हणूनच जानकी वहिनी अशी ठामपणे बोलली असावी आणि म्हणूनच शोधण्यासाठी गेली असावी, परंतु आता खरंच तिच्या हाती नाना सापडतील का? ऐश्वर्या घाबरतच म्हणते, अहो कुठलं ते पनवेल, हे सगळं काही स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी चालू आहे आणि मला चांगलंच माहीत आहे. आता त्या अवंतिकाला घेईल, मुळशीमध्ये एक मस्त अशी फेरी मारून येईल आणि म्हणेल मी नानांना शोधण्याचा खूप प्रयत्न केला परंतु आपले नाना सापडलेच नाहीत. सारंग विचारतो, परंतु जानकी वहिनी असं का करेल? ऐश्वर्या म्हणते, सगळ्यांची मनं वळवण्यासाठी. अहो तुम्ही पाहिलं ना, जेव्हा तिला आपण विचारलं की तुला फोन कोणी केला होता तेव्हा मात्र ती शांतच बसली, कारण कोणीही तिला फोन वगैरे केला नव्हता. हे सगळं काही तिचं नाटक आहे. बघा तुम्ही आता आल्यावर म्हणेल की नाना सापडलेच नाही. मी सांगते ना तसंच घडणार आहे, परंतु तुम्ही त्यांना पाठिंबा देऊ नका. ती लोकं हे घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या जानकीमुळेच आज आपले नाना आपल्यासोबत नाहीत, ह्या जगात नाहीत असं म्हणत आता सारंगचं मन वळवण्याचा ऐश्वर्या प्रयत्न करत असते आणि ऐश्वर्याच्या बोलण्यावर सारंगही विश्वास ठेवतो. तर दुसरीकडे जानकी आणि अवंतिका त्या गोडाऊनपर्यंत पोचलेली असतात, परंतु त्यांना काहीच कळत नसतं की कुठे शोधावं. त्याचवेळी एका दरवाजाला कुलूप दिसतं आणि म्हणूनच आता जानकी त्या ठिकाणी जाते, परंतु दरवाजाला कुलूप असल्यामुळे त्यांना काहीच कळत नाही. आता जानकी दरवाजा वाजवण्याचा प्रयत्न करते आणि नानांना आवाज देते. त्यावेळी नानांना सुद्धा जानकीची हाक ऐकू आलेली असते. आता अवंतिका सुद्धा मोठमोठ्याने दरवाजा वाजवते आणि नानांना आवाज देऊ लागते, परंतु नानांचं तोंड बांधलेलं असल्यामुळे नानांना काही बोलताही येत नाही आणि हालचालही करता येत नाही. तरीसुद्धा नाना हळूहळू खुर्ची पुढे घेऊन जातात आणि टेबलवर असलेला ग्लास खाली पाडतात आणि त्यामुळे जानकी आणि अवंतिकाच्या लक्षात येतं की आतमध्ये नक्कीच कोणीतरी आहे, परंतु आता कळणार कसं? तर आता जानकी कुलूप फोडण्याचा विचार करते. अवंतिकाला तिला थांबवत असते आणि म्हणते, नाही वहिनी, आपण असं करू शकत नाही. जानकी अवंतिकाला समजावते आणि म्हणू लागते, माझं मन मला सांगते की नाना इथेच आहेत. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताई नानांची काळजी घेत असतात. त्यांना आपल्यासोबत नाना आहेत असंच वाटत असतं. सुमित्राताई नानांशी बोलत असतात, खुर्चीकडे पाहून त्या बोलत असतात आणि म्हणतात, अहो ऐकलत का आपला ऋषिकेश आणि घरात काय चाललंय काहीच कळत नाही. परवा तर मी जानकीला म्हटलं ऋषिकेश कुठे आहे, तर कामानिमित्त बाहेर गेला आहे. आणि ही शर्वरी शर्वरी तर असं काय काय तुमच्याबद्दल बोलत असते ना, खरंच मला असं वाटतं की ह्यांना काय झालं काहीच कळत नाही. अहो तुम्ही माझ्यासोबत आहात तरीसुद्धा त्यांना असं वाटतं की तुम्ही नाहीच आहात. तर आता हे सगळं काही शर्वरी ऐकते आणि त्यानंतर ती सुमित्राताईंना समजावण्याचा प्रयत्न करते, म्हणते आई अगं प्लीज शांत हो ना, नाना नाही आहेत आपल्यासोबत. सुमित्राताई म्हणतात पाहिलात का, झालं हिचं सुरू, आता तुम्ही माझ्यासोबत गप्पा मारताय तरीसुद्धा हिला असंच वाटत आहे की तुम्ही आपल्यासोबत नाहीच आहात. सुमित्राताई शर्वरीवर चिडतात आणि म्हणतात शरू आता एक शब्द बोललीस ना तर तू परत मार खाणार आहेस. मी ह्यांना म्हटलं होतं की शरूला आपण खूप लाडवलं ना म्हणून हे सगळं काही घडत आहे, लहानपणी चार फटके दिले असते ना तर आज ही वेळ आलीच नसती. तर शर्वरी लगेच खुर्चीवर असणारी शॉल बाजूला करते आणि म्हणते आई तुला कळतंय का, नाना नाही आहेत. परंतु सुमित्राताईंचं मन हे मान्य करायला तयारच नसतं. सुमित्राताई पूर्णपणे धक्क्यात गेलेले असतात. आता सुमित्राताई पुन्हा एकदा शॉल खुर्चीवर ठेवतात आणि म्हणतात अहो पाहिलं का, आपलीच मुलगी तुम्ही नाही आहात असं बोलत आहात, परंतु तुम्ही माझ्यासोबत आहात हे मला चांगलंच माहीत आहे. आता शर्वरी विचार करत म्हणते आई अगं तुझी ही अवस्था मला नाही पाहवत, या अवस्थेतून मी तुला कसं बाहेर काढू काहीच कळत नाही, आता देवच काहीतरी मार्ग दाखवेल. तर दुसरीकडे जानकीने नानांचा शोध घेण्यासाठी आता कुलूप फोडायचं ठरवलेलंच असतं आणि अवंतिका आता ते कुलूप फोडत असते, परंतु जानकी आणि अवंतिका आतमध्ये पोचणे अगोदरच महिपत शिकरे आणि सयाजीरावांच्या गुंडांनी नानांना त्या ठिकाणाहून हलवलेलं असतं. आता जानकी आणि अवंतिका ज्यावेळी गोडाऊनमध्ये जातात त्यावेळी तिथे कोणीच नसतं. तर जानकी म्हणते माझं मन मला सांगते की नाना इथेच होते. त्यावेळी आता जानकीच्या हाती नानांचा महत्त्वाचा धागादोरा म्हणजेच नानांच्या हातातील धागा मिळतो. आता जानकीला आठवतं की आपण हाच धागा नानांच्या हातात बांधला होता. अवंतिका विचारते वहिनी हा तोच धागा आहे ना? जानकी म्हणते की हो तोच धागा आहे जो मी नानांच्या हातात बांधला होता. आता अवंतिका म्हणते याचा अर्थ आपले नाना जिवंत आहेत. जानकी म्हणते हो अवंतिका आपले नाना जिवंत आहेत. आता हा धागा तर हाती सापडला आहे, हळूहळू सगळे काही मार्ग सापडतील, यामागचा सूत्रधार सापडेल आणि ऋषिकेशला खोट्या गुन्ह्यात अडकवणारी व्यक्तीसुद्धा सापडेल. असं म्हणत आता जानकीने काही झालं तरी नानांचा शोध घ्यायचा हे मनाशी पक्कं ठरवलेलं असतं. आता घरी आल्यानंतर जानकी घडलेला सर्व प्रकार ऋषिकेश आणि सौमित्राला सांगू लागते, परंतु या गोष्टीवर ना सौमित्राचा विश्वास बसत ना ऋषिकेशचा. जानकी ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते ऋषिकेश आपले नाना त्या गोडाऊनमध्ये होते. तर आता ऋषिकेश विचारतो परंतु तुम्हाला असं काही जाणवलं का? तर जानकी घडलेला प्रकार सांगत म्हणते की हो, कारण गोडाऊनला बाहेरून कुलूप होतं तरीसुद्धा एक आवाज आतमधून आला आणि म्हणूनच ज्यावेळी आम्ही गोडाऊनमध्ये गेलो त्यावेळी मात्र तिथे काहीच नव्हतं, ना खिडकी ना कुठला दरवाजा आणि हवेचा तर प्रश्नच येत नाही, मग ते ग्लास पडलंच कसं? तर ऋषिकेश म्हणतो कदाचित तुम्हाला भास झाला असावा. तर जानकी म्हणते मला आणि अवंतिकाला एकत्रच भास असं कसं होईल? नाही, तो भास नव्हता. त्याचवेळी जानकी तिच्या हातामध्ये असणारा धागा दाखवत म्हणते हा तर भास नाही आहे ना?
तर आता तो धागा पाहिल्यानंतर ऋषिकेश आणि सौमित्र विचारतात, हा धागा? जानकी म्हणते की हो, हा तोच धागा आहे जो मी नानांच्या हातावर बांधला होता. जानकी म्हणते, माझा ठाम विश्वास आहे की नाना जिवंत आहेत आणि ते त्याच ठिकाणी होते. ऐश्वर्या टाळ्या वाजवत त्या ठिकाणी येते. आता ऐश्वर्यासोबत शर्वरी आणि सारंगही असतात. ऐश्वर्या म्हणते, वा, किती छान स्टोरी रचली आहेस ग तू. अगं हा धागा हा कुठेही सापडू शकतो. मुळशीत कुठल्याही मंदिरात, कुठल्याही वडाच्या झाडाखाली हा धागा सहज सापडू शकतो. सारंग, मी तुम्हाला म्हणाले होते ना, ही नाटक करणार आणि स्वतः सिंपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करणार आणि अगदी तेच करत आहे. आणि तुझ्या या धाग्यावर कोण विश्वास ठेवणार आहे गं? असं ठामपणे सांग ना, तुला नाना सापडले असतील का? अजून काही समजलं असेल तर? तर आता जानकीजवळ दुसरा कुठलाच पुरावा नसतो. तर ऐश्वर्या जानकीवर आरोप करू लागते आणि म्हणते, काय हे, तू तर लेखिका झाली असतीस ना तर खरंच बरं झालं असतं, परंतु एवढाही स्टोरी लिहू नकोस की एखाद्या लेखकाच्या पोटावर पाय येतील. आणि तुझ्या या धाग्यावर आमचा बिलकुलही विश्वास नाही, ही रचलेली पटकथा आहे, असं म्हणत आता ऐश्वर्या तिला डिवचण्याचा प्रयत्न करते. जानकी म्हणते, तुझा विश्वास असो या नसो, परंतु मला पूर्ण खात्री आहे हा धागा माझ्या नानांचाच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे आणि या धाग्यावरही. आता मात्र ऐश्वर्या शांतच होते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश आपल्याला नानांना शोधावं लागेल. ऋषिकेश जानकीला म्हणतो, तो शोध तर आपण घेणारच आहोत, परंतु एका गोष्टीची मला पूर्ण खात्री आहे. ज्या अर्थी मधुभाऊ सायली आणि अर्जुनला सापडले त्या अर्थी महिपत शिकरे खूप चिडला असणार आणि त्यानंतर काही तो सयाजीरावाला मदत करेल असं मला वाटत नाही. याचाच अर्थ आता महिपत शिकरे आपल्या कुठल्याही गोडाऊनमध्ये नानांना ठेवणार नाही. तर जानकी म्हणते, मग सयाजीराव नानांना मुळशीतच परत घेऊन येतील? ऋषिकेश म्हणतो की हो, याची मला पूर्ण खात्री आहे. सयाजीराव आता नानांना मुळशीत आपल्या कुठल्याही गोडाऊनमध्ये ठेवू शकतात आणि मुळशीत असल्यामुळे मी तर मुळशीत शोधूही शकतो, असं म्हणत आता ऋषिकेश जानकीला म्हणतो की आता नानांना शोधणं अगदीच सोपं जाणार आहे. तर दुसरीकडे आता शर्वरी आईला घेऊन पोलीस स्टेशनला आलेली असते. तर आता सुमित्राताई विचारतात की ही डेड बॉडी कोणाची आहे? तर इन्स्पेक्टर साहेब सुमित्राताईंना म्हणतात, पुरुषोत्तम रणदिवे यांची आहे, असं म्हणत आता शर्वरी ती डेड बॉडी सुमित्राताईंना दाखवते. आता ती डेड बॉडी पाहिल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो. आता शर्वरीच्या अशा या वागण्यामुळे सुमित्राताई स्वतःला सावरू शकतील का? तर दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश नानांना शोधण्यामध्ये यशस्वी ठरतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.